युनिक युनिक
भरपूर आयटम आहे, म्हणजे भरपूर म्हणजे विसा हिसाबाच्या बाहेर.
ओके, म्हणजे आपल्याकडे पाचशेच्या वरती आयटम आहेत असं आपलं आपण जे जीभ घासतो जेवल्यानंतर त्याच्यासाठी हे खूप बेस्ट आहे.
हा,
आणि याची काका
पायात जाते, पाय फाटतात त्याकरता नरम आहे ते झारा पोळा तळा, भजी भाजा, पापड भाजा आणि हे स्लायडिंग
ओके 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 पुरी झारा, वा काहीतरी नवीन पुरी झाळा. ओके, हे पण स्लायडिंगचं आहे. याची प्राइस किती असेल?
पन्नास झालं. आता हे झालं वॉशिंग मशीन बॉल आहे, शंभरला साठ आणि मजबूत आणि टिकाऊ आहे.
हा, हे काय आहे का? हे थोडे वेगळे आहेत. ओके, पाण्याच्या पिशव्या.
कपडे आहेत. हो, हे आहे दहा रुपये एक आहे, रोलर आहे.
ओके, ह्याची प्राइस कशी असेल? आईस रोलर,
हा, वीस रुपये.
टूथब्रश ठेवण्यासाठी खूप बॉक्स
हा, एक एक माझ्याकडे दहा रुपयाचा रेंज आहे, दहा रुपयापासून दाखवतो तुला.
दहा रुपयापासून. ओके, तर हे दहा रुपयाचं आहे का? हे केस धुण्यासाठी.
हा, शॅम्पू वगैरे केस धुतात ते
ओके, त्याच्यानंतर हे टिश्यू आहेत ना?
अडीचशे पेपर
तर हे टिश्यू काहीतरी युनिक. आता थंडी आहे बट गरमीचं मॉ थंड, जसे इथे सगळे ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर हे छोटंसं ब्रश आहे बघा.
पाय घालायचा
हा ब्रश ठेवण्यासाठी तुम्हाला इथे एकदम बेस्ट ऑप्शन आहे शकतो.
हे बरोबर
Then डब्यांमध्ये सुद्धा खूप ऑप्शन आहे, तुम्हाला काहीच कमी नाहीये. तर हा हे मनी बँक आहे, तुम्हाला इथे मनी बँक तरी ऑप्श बॉक्सचा पण ऑप्शन आहे.
दोन लिटर ना, आणि नंतर आणायला
ह्याची प्राइस कशी असेल का?
काय.
जर तुमचं हे वरचं खराब झालं तर तुम्ही लावू शकता ना. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप खूप सारं स्वागत करतो. तर आज आपण आलो आहोत खरेदीचं भंडारघर म्हणजे आपलं दादर. तर आज मी दादर वेस्टला आलोय. शिवाजी मंदिर सगळ्यांनाच माहिती असेल, तर मी शिवाजी मंदिरच्या एक्झॅक्टली समोर आहे. आणि लास्ट इयर सुद्धा आपण व्हिडिओ केली होती नाईक काकांची, दादरचे नाईक काका, ज्यांच्याकडे तुम्ही घरी लागणाऱ्या सगळ्या वस्तू मिळतात अगदी दहा रुपयापासून. आणि आता गुरुवार चालू झालेत मार्गशीर्ष मधले महिन्यातले, तर महिलांची हळदी कुंकवाची गडबड असते. तर हळदी कुंकवासाठी काय वाण सामान स्पेशली अगदी कमीत कमी किमतीत तुम्हाला मिळेल, त्यासाठी मी आज खास व्हिडिओ करायला आलोय. जशी गेल्या वर्षी आपल्याला प्रतिसाद दिलात व्हिडिओमध्ये, तसंच ह्या व्हिडिओला सुद्धा द्याल अशी मी अपेक्षा करतो. ॲड्रेस, लोकेशन, कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये सगळं देतोयच, तरी सांगतोय दादर वेस्टला आला की तुम्हाला सगळ्यांना शिवाजी मंदिर माहीतच असेल. तर शिवाजी मंदिरच्या एक्झॅक्टली समोर यायचं आहे. मिसळवाला एक फेमस आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला शिवाजी मंदिर आहे, माझ्या पाठी बघू शकता. तर शिवाजी मंदिरच्या बरोबर खालच्या खालच्या बाजूला काकांचा स्टॉल असतो. तर चला थोडीशी काकांशी गप्पा गप्पा मारूया. Let's go. Shivaji मंदिर आणि इकडे आहे काकांचं स्टॉल. तर आता आपण काकांचे इथे कस्टमर खूप चालू आहेत. Then आता काका बाका समोर टोपीवाले. तर आता काकांसोबत आपण थोड्या गप्पा मारूया आणि बघूया स्टॉलवरती ह्या वर्षी नवीन काय आलंय किंवा स्टार्टिंग रेंज काय आहे आणि मार्गशीर्षसाठी आपल्याला स्पेशली काय मिळेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
नमस्कार नमस्कार बाबा.
तर तुमचं नाव पण माहिती आहे, पण पुन्हा एकदा सांगा.
नाईक काका,
ओके, नाईक काका. तर आता आपल्या स्टॉलवरती काय आलंय युनिक युनिक?
भरपूर आयटम आहे, म्हणजे भरपूर म्हणजे विसा हिसाबाच्या बाहेर.
ओके, म्हणजे आपल्याकडे पाचशेच्या वरती आयटम आहेत असं आपलं पाचशेच्या वरती आपल्याकडे आयटम आहेत.
हा, हो,
तर आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंगला माझ्याकडे दहा रुपयाचा रेंज आहे, दहा रुपयापासून दाखवतो तुला.
दहा रुपयापासून. ओके, तर हे दहा रुपयाचं आहे का?
हा, दहा रुपयाला पन्नासला पाच
दहाला एक आणि पन्नासला पाच.
पाच
ओके, ह्याला वॉशिंग मशीन बॉल आहेत ना?
बॉल आहे. कपडे गुंडाळून कपडे स्वच्छ करतात. हा पाहिलं तर पिक्चर दाखव.
ओके, ओके, तर हे वॉशिंग मशीन बॉल आहेत.
हा बघ, कंपनी चार देते पण मी पाच देतो.
ओके, पन्नासला पाच तुम्हाला मिळतील. कपड्यांसाठी एकदम बेस्ट. हे केस धुण्यासाठी.
हा, शॅम्पू टाकून केस धुतात ते.
ओके, तर डॅन्ड्रफ वगैरे असेल तर शॅम्पू लावून तुम्ही हे केसाला कोंब करू शकता. ह्याची प्राइस काय आहे का?
हा पन्नास रुपये.
ओके, तर हे पन्नास रुपये. छान, मस्त.
हा बघ, वीस रुपये.
टूथब्रश ठेवण्यासाठी खूप बॉक्स
हा एक एकच राहणार.
एकच राहणार. याची प्राइस कशी असेल?
आणि यात वीस रुपये आणि हे त्याचे पन्नास रुपये.
वीस रुपये. नाही.
तीन ब्रश आणि पेंट.
ओके, तर हे तीन ब्रशचं आहे, हे पन्नास रुपये.
हो नमस्कार.
ओके, हां,
ते झालं. आता मुलांसाठी स्ट्रॉ, पाणी प्यायला, दूध प्यायला, सरबत प्यायला, बॉर्नविटा प्यायला.
ओके, तर हे छोट्या मुलांसाठी मस्त असे स्ट्रॉ आले.
हो,
आणि याची प्राइस किती असेल आता?
तीस रुपये एक, पन्नासचे दोन देतो.
पन्नासशे दोन, तीसला एक.
हा तेल लावायला
सेल्फ अधेसिव्ह स्टिकर आहेत का?
चिटकवायचे,
हा.
हे
पण कशाला लावणार?
आणि अं, त्याला ते अडकवायचं.
तुम्हाला जर कुठल्या भांड्याला तेल वगैरे लावायचं असेल तर हे आहे बघा, मस्त एकदम.
स्टिकर मिळेल, हुक मिळेल असा.
असं हुक नाही, तसं नाही.
मग Tongue cleaner, Tongue cleaner
काय? Okay, tongue cleaner. आपण जे जीभ घासतो जेवल्यानंतर त्याच्यासाठी हे खूप बेस्ट आहे. आणि याची काका प्राइस किती असेल?
वीस रुपये.
वीस रुपये. वाव, मस्त.
हे पुरी धारा, पोळ्या तळा, भजी भाजा, पापड भाजा आणि हे काढायला चिमटा पन्नास रुपये.
पुरी झारा, वाव, काहीतरी नवीन पुरी झाळा, मस्त. याला चिमटा पण आहे. याची प्राइस किती आहे? पन्नास रुपये. वा, नाईस, मस्त ऑप्शन आहे. काका जर क्वांटिटीत आपण घेतलं तर काय कमी जास्त?
कमी होतात, कमी होतात.
ओके, तर काय क्वांटिटीत घेतलं तर तुमच्याकडून कमी होणार आहेत. हे okay, window cleaner.
हा window grill Sliding
तर मस्त स्टायलिंगच्या विंडो क्लीनर असतात ना ते आहेत. आणि याची प्राइस किती असेल आता?
पन्नास रुपये. हा
पन्नास रुपये. नाही, ही कसली आहे?
नीम नीम
ओके, तर ही नीमची लाकडी फणी आहे. नाईस.
हे तुमचं विंडो ग्रिल स्लायडिंग
विंडो ग्रिलचं. ओके, हे पण स्लायडिंगचं. याची प्राइस किती असेल?
पन्नास रुपये. हे पाय घासायचं स्लायडिंग, आपला पायाचा पाय खोटा मागच्या बाजूत,
ओके, काय करायचं? Okay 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 nice. हे पण तुम्ही आंघोळीसाठी यूज करू शकता.
आंघोळीसाठी नाही, पायासाठी.
हा, तेच आंघोळ करताना पण करू शकतो ना. ओके,
हे झालं, हे झालं, आता हे झालं.
हा, हे काय आहे का?
वॉशिंग मशीन बॉल आहे, शंभरला साठ, आणि मजबूत आणि टिकाऊ आहे.
हे थोडे वेगळे आहेत.
कपडे स्वच्छ बनवतात आणि चांगले घासले जातात.
ओके, तर हे शंभरला सहा आहेत. Okay, nice.
हे भांडी घासायला
हे हे काय असतं बघ?
पन्नासला पाच. भांडी घासा, बेसिंग घासा, टाईल घासा, काही घासा.
ओके, पाण्याच्या पिशव्या.
हे पिशव्या आहेत. हो, हे आईस दहा रुपये एक आहे.
ओके, ह्याची प्राइस कशी असेल? दहा रुपये एक.
हा आईस रोलर आहे.
Ice roller.
हा हा पन्नास रुपये.
तर एवढे सगळे पुढचे जे छोटे छोटे आयटम होते ते आपण बघितले. आता इकडे जे आहेत, जे जसे की बॉक्स आहे, डब्बे आहेत, त्याच्यानंतर बॉटल आहेत, हे आहे, त्याच्यानंतर अजून हे ब्रशेस आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या शॉपवरती अवेलेबल आहेत.
वाजवायला
त्याच्यानंतर हे आहे
स्प्रे बॉटल
स्प्रे बॉटल आणि ह्याची प्राइस किती असेल काका?
हा वीस रुपये, हा तीस रुपये.
वीस तीस रुपयाची प्राइस असेल स्प्रे बॉटल.
पुढची बाय मोठी दोनशे रुपये एक लिटर.
याच्यामध्ये तुम्ही काही ठेवू शकता. त्याच्यानंतर हे ऑइल बॉटल आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ऑइल घेऊन बघा, हे डोक्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं.
हे हे तीनशेवाली थंड गरम.
म्हणजे तुमच्या जर ऑइल जास्त पडत असेल तर ह्याला पुढे हे ब्रश वगैरे याच्यातून ऑइल व्यवस्थित पडतं.
एक लाख जमवा, एक लाख जमवा, बोलवायला आम्हाला बोलवा.
अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर हे टिश्यू आहेत ना, तर हे टिश्यू पेपर आहेत, पन्नास रुपये पॅकेट.
अडीचशे पेपर पन्नास पन्नास रुपये पॅकेट.
तुम्ही जर ट्रॅव्हलिंगसाठी जात असाल तर तुम्हाला बेस्ट आहे, बेस्ट ऑप्शन.
कुठे कुठे गेलं.
पन्नास रुपयाला एक पूर्ण पॅकेट मिळत आहे.
हे आंघोळीसाठी, हे आंघोळीसाठी
त्याच्यानंतर ओके, तर हे एक ब्रश आहे जे आंघोळीसाठी तुम्हाला एकदम स्पेशल आहे आणि छोट्या मुलांसाठी तर खूप खास आहे. याची प्राइस किती असेल काका?
हो शंभर, हे पण शंभर.
शंभर रुपये. ओके. आणि काहीतरी युनिक, आता थंडी आहे बट गरमीचं मॉ थंडी आहे पण कधी कधी आपल्याला गरमी लागते, तर हा फॅन खूप मस्त ऑप्शन आहे, बघू शकता.
फॅन आहे, फॅन पन्नास रुपये,
आणि हवा सुद्धा बेस्ट आहे. याची प्राइस किती असेल आता?
पन्नास पन्नास.
पन्नास रुपयाला तुम्हाला मिळेल. जसे इथे सगळे ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर हे छोटंसं ब्रश आहे बघा, पाय घासायचं, तळवे घासायचं, काय करायचं?
पाय घासायचा, एडी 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 घासायचा, एडी तो खोटा
ओके, खुटा घा पायाचा खोटा घासायचे ब्रश आहेत. आणि याची प्राइस हे सुद्धा पन्नास रुपयाला मिळेल.
पन्नास. तो मागचा पण बघ, मागे आंघोळीचा आहे तो
खूप मस्त ऑप्शन आहे. हे आंघोळीसाठी जो आपण कात्या घरी यूज करतो तो आहे, एकदम बेस्ट असेल.
जरा एक मिनिट
हा ब्रश ठेवण्यासाठी तुम्हाला इथे एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
हे बरोबर कर.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा खूप आहेत. त्याच्यानंतर हे हे आपल्याला यूज युजेबल आहे. जर तुम्ही कुठे झाडाला स्प्रे वगैरे करायचा असेल तर तुम्हाला हा ऑप्शन एक बेस्ट आहे की इथे तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही काही घेतलात तर तुमचा रेट कमी होऊ शकतो. Then डब्यांमध्ये सुद्धा खूप ऑप्शन आहे, तुम्हाला काहीच कमी नाही आहे. त्याच्यानंतर ह्या सेक्शनला आला तर तुम्हाला बॉटलचा सेट सुद्धा बघा, इथे सहा बॉटल आहेत. त्याचा ते सुद्धा अगदी तुम्हाला बॉटलच्या व्हरायटीज खूप आहेत, तर तुम्हाला मिनिमम प्राईसमध्ये इथून मिळून जाते. त्याच्यानंतर इकडे सुद्धा हा कटर आहे आपला ओनियन कटर, ज्याच्यामध्ये तुम्ही कांदा आरामात कट करू शकता.
तिला करून ना कोणा
ते इथं सुद्धा इथे बेस्ट ऑप्शन आहे.
दोन लिटर ना, आणि नंतर आणायला लागते.
हे मनी बँक आहे, तुम्हाला इथे मनी बँक सुद्धा अवेलेबल आहे आणि ही वुडनची आहे, बेस्ट आहे.
तर मी एकटा स्वतः तोंड नाही पिणार नाही, तोंड लावतो.
तर ही एक मनी बँक चांगला ऑप्शन आहे तुम्हाला इथे. त्याच्यानंतर तुम्हाला जर बॉटल्स हव्या असतील आपल्या
खूप मी त्यांना खूप दिवस देऊन बघितलं, पण सर्व पाण्या दाटी पाणी दाटी पाणी म्हटलं आता हे आपलं सेपरेट ठेवूया.
फेस वॉश किंवा क्लिन्झर ठेवण्यासाठी तर त्या त्यांचा ऑप्शन सुद्धा इथे आहे. अगदी स्टीलच्या बॉटल सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. सो अगदी घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू तुम्हाला ह्या स्टॉलवरती बघायला मिळतील.
काढा बाहेर.
आणि नाईक काका नाईक काका ह्या गोष्टींसाठी खूप फेमस आहे दादरमध्ये. तर गेल्या वर्षी जसं आपल्या व्हिडिओला सपोर्ट केला तसंच ह्या व्हिडिओला सुद्धा नक्की कराल. तरी ऑप्शन बॉक्सचा पण ऑप्शन आहे. ह्याची प्राइस कशी असेल काका?
मला दोनशे रुपये पाय घासायचं.
दोनशे रुपये. मस्त, तर घेऊ शकता हे सुद्धा.
हां
आणि मनी मनी बँकची प्राइस नाही सांगितली, दोनशे रुपये.
दोनशे रुपये
तर मनी बँकची प्राइस सुद्धा दोनशे आहे.
आज नको, आज
हा छोटा आहे ना?
छोटा शंभर.
शंभर रुपये. हा सुद्धा ज्वेलरी बॉक्स आहे, छोटा आहे, हा शंभर आहे. हे काय?
हा बोटाचं ते
ओके, बोटासाठी, बोटाचं.
बोटाचं मालिश करायला.
ओके, बोटाचं मॉलिश करण्यासाठी आहे.
हे हे काय म्हणतात त्याला, हा
छान आहे, नाईस. त्याच्यानंतर इथे ब्रशचा सेट आहे. वाव, जर तुमचं हे वरचं खराब झालं तर तुम्ही लावू शकता ना, हेच आहे ना ब्रशचा सेट?
हे आपला आहे. हा याचा तो हा चार्जिंगवाला आहे.
ओके, याची प्राइस कशी आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. ह्याला कॅप आहे, फ्री आहे कॅप.
दोनशेवाला आहे, पन्नासवाला आहे.
आणि हे काय
फोल्डिंग आहे ती, फोल्डिंग बॉटल आहे.
काय? ओके, तर ही बॉटल आहे, रबरवाली आहे, नाईस. आणि ह्या स्टीलच्या बॉटलमध्ये प्राइस दोनशे पासून चालू आहे.
स्टीलमध्ये दोनशे रुपये.
ओके, की कोण?
दोनशे तीनशे थंड गरम तीनशेवाले आहे, दो अडीचशेवाले आहेत, दोनशेवाले आहेत.
ओके, दोनशे पासून स्टार्टिंग आहे बॉटलमध्ये, सगळ्या ऑल ओव्हर स्टीलच्या बॉटलमध्ये दोनशे पासून स्टार्टिंग. आणि हे काय काका छोटं
हा हे आपला चहा कॉफी पॅन जेवण जाण्याकरता.
घेऊन जाण्यासाठी?
हा
ओके, तर चहा कॉफी तुम्ही याच्यातून घेऊन जाऊ शकता आरामात. आणि हे छोटं काय?
हा हे आपला पायाचं ते पाय फाटतात त्याकरता नरम आहे ते.
ओके ओके ओके, तर हे पायामध्ये तुम्ही घालू शकता. पाय आता थंडीचा मोसम आहे तर पाय फाटू नयेत यासाठी. आणि ह्याची प्राइस किती असेल?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाची प्राइस.
दीडशेवाला आहे, शंभरवाला आहे.
ओके, आणि हे छोटं काय?
हा किट आहे ते प्रवासाला, प्रवासाला हे लिक्विड वगैरे घेऊन जायला.
कसलं की? ओके ओके, लिक्विड वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता. ह्या रबरच्या बॉटल आहेत का?
हा सिलिकॉन आहे ते.
ओके, ह्या सिलिकॉनच्या बॉटल आहेत. तुम्हाला लिक्विड वगैरे काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जाऊ शकता आरामात. आणि हे आपण जर घरी पॅकिंग क्लिप ना, bag clip, okay, जर काय तुमचं कडधान्य वगैरे असेल आणि जर ते ओपन असेल तर त्याला हे लावू शकता.
बॅक क्लिप, bag bag खा खाण्याची वस्तू
हा, खाण्याच्या सगळ्या वस्तूला आपण लावू शकतो.
पॅक करू शकतो.
याची प्राइस कशी असते?
पन्नास.
पन्नास रुपये. आणि हे काय?
हे ice roller,
Ice roller, wow. आणि हे
चॉकलेट बोर्ड पन्नास रुपये,
चॉकलेट, तर तुम्ही चॉकलेट मेल्ट करू शकता, पन्नास रुपये, नाही.
शंभर आहे.
आणि हे
हे कपडे वाळत घालायला.
ओके, कपडे ला वाळत घालण्यासाठी ती बारा क्लिप शंभर रुपये, नाईस.
हो बारा किलो बाय शंभर रुपये.
स्ट्रेचेबल असतं हे.
वीस आहे.
आणि हे छोटा,
हात धुवायला, आपल्या आंघोळ करायला, हे भांडी घासायला,
ओके, तर हे आंघोळ आंघोळ करायचे इथे ऑप्शन खूप आहेत. हे भांडी घासण्यासाठी हँड ग्लोव्ह सुद्धा आहे.
भांडी घासायला, भांडी घासा, बेसिन घासा, टाईल घासा, काही घासा.
ओके, आणि याची प्राइस किती असेल?
शंभर रुपये. हे पाय घासायचं,
ओके, तर हे सुद्धा पाय घासायचं आहे, खोटा घासायचा पायाचा.
मागची खोटा. हो शंभर.
आणि याची प्राइस शंभर रुपये. हे काय?
हा वा हे आपला नळाचा फिल्टर आहे, पाणी पाणी शुद्ध होऊन येते.
ओके, नळाचा फिल्टर, ह्याची प्राइस किती आहे?
हो शंभर आणि पन्नास आहे आणि वीस आहे.
शंभर आणि पन्नास, शंभर पन्नास वीस. ओके, नाईस, मस्त.
हे काय छोटं छोटं?
ते स्ट्रॉ पाणी प्यायला, दूध प्यायला, हे स्ट्रॉ साफ करायला.
ओके, हे स्ट्रॉ साफ करण्यासाठी छोटी स्टिक आहे. ओके, सो गाईज, नाईक काकांची भेट घेऊन खूप मस्त वाटलं आणि अं, आपली फायनली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे. तर दहा रुपयापासून तुम्हाला इथे वस्तू बघायला मिळतील. अगदी आता मार्गशीर्ष महिना येतो त्यासाठी सुद्धा आहे, त्यासोबत घरगुती तुम्हाला वापरासाठी वस्तू हव्या असतील त्या सुद्धा अवेलेबल आहेत. अगदी पाचशे प्लस वस्तू आहेत, त्या सगळ्या दाखवणं एका व्हिडिओ शक्य होत नाही आणि त्यांचे कस्टमर सुद्धा कंटिन्यू चालू असतात. त्याच्यामुळे अं, सगळा व्हिडिओ काय मी म्हणजे सगळे वस्तू नाही दाखवू शकलो, जेवढे जमलं तेवढे मी दाखवल्या अं, आणि थोडंसं एक्सप्लेन मी स्वतः केले, अर्ध काकांनी केले. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर मार्गशीर्ष महिन्यासाठी काय खरेदी करायची असेल किंवा अदरवाईज घरच्या गोष्टींसाठी खरेदी करायची असेल तर इथे नक्की ॲड्रेस, लोकेशन, कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिला. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की आपले नाईक काका फेमस आहेत, अजून त्यांना फेमस करायचं आहे आपल्याला. बाकी एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye guys.